श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा नमस्कार. श्रद्धा भक्ती आणि देवांची माहिती या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. स्वामी म्हणजेच श्री स्वामी समर्थ, अक्कलकोटचे स्वामी समर्थ. आज आपण त्यांच्या उपासना करतेवेळेस काही महत्त्वाच्या गोष्टीची माहिती करून घेऊया. स्वामी समर्थ म्हणजेच खरं तर स्वामी समर्थाचा उल्लेख आपण विश्वास या शब्दांनी करू. हजारो लाखो भाविकांना स्वामी समर्थांवर अतिशय विश्वास आहे आणि असायलाच पाहिजे. वेळोवेळी स्वामी आपल्या सर्वांसाठी धावून येतातच, त्याची प्रचिती असंख्य भक्तजनांना झालेली आहे. कधीतरी आपल्याला वाटते की आपलं काय चुकत असेल किंवा काय होत असेल जेणे आपल्यासोबत नेहमी वाईट होते, परंतु विश्वास, स्वामींवरील विश्वास एकच गोष्ट अशी आहे जी कुठल्याही परिस्थितीत आपल्याला डगमगू देत नाही आणि स्वामी आपल्यासोबत कायम असतात. आपण स्वामींची पूजा करतो, उपासना करतो, आराधना करतो, मानसपूजा करतो, पण त्यात काही गोष्टी आहेत ज्या आपण जरूर केल्या पाहिजे, हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वात प्रथम आपण स्वामी सेवा करणे म्हणजे नेमकं काय करणे याबद्दल आपण जाणून घेऊया. सर्वांचा असे समज असेल की अक्कलकोटला गेलेच पाहिजे आणि तिथे जाऊनच आपण स्वामींची सेवा करू शकतो, तर असे काही नाही. आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा जवळपास मंदिर असेल किंवा नसेल तर आपण घरात देखील स्वामींची पूजा आराधना करू शकतो. त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ. एक विशिष्ट अशी वेळ निश्चित करा, शक्यतो सकाळ आणि संध्याकाळ. धावपळीमुळे जर सकाळी शक्य नसेल तर आपण संध्याकाळी देखील स्वामींची पूजा करू शकतो. दिवे लावण्याच्या वेळेला आपण स्वामींची उपासना करू शकतो. एक विशिष्ट अशा वेळेचा संकल्प करूनच पूजा करण्यास सुरुवात करा. एकदा जर वेळ ठरवली तर रोज त्याच वेळेला पूजा करावी. सकाळी जर पूजा करणार असाल तर 11च्या आतमध्ये पूजा करावी आणि संध्याकाळी करणार असाल तर दिवे लावण्याच्या वेळेला पूजा केलेली अतिशय उत्तम असे आहे. पूजा करण्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्नान. स्नान करूनच पूजेला बसावे. पूजेची जागा अतिशय स्वच्छ करावी, त्यावरती फुले किंवा रांगोळी काढावी, स्वामींचा फोटो मूर्ती स्थापन करावी. जर देवघरात आधीपासूनच मूर्ती असेल तर आसन टाकून पूजेसाठी बसावे. सर्वात प्रथम दिवा लावावा, त्यानंतर अगरबत्ती किंवा धूप लावावे. स्वामींना दिवा अर्पण करावा. स्वामींच्या चरणी सुगंधी फुलं अर्पण करावीत. त्यानंतर नैवेद्य दाखवावा आणि मनामध्ये ओम श्री स्वामी समर्थाय नमः असा जप करत राहावा. माळ हातात धरून एक पूर्ण माळ जप केला तरीही चालेल. नाही जमल्यास एक 15-20 मिनिटे किंवा अर्धा तास आपल्या इच्छेनुसार मनामध्ये स्वामींना डोळ्यासमोर ठेवून जप करत राहावा.
स्वामींची मानसपूजा करावी. त्यानंतर स्वामींची आरती म्हणावी, मनातले मनात स्वामींची स्तुती करावी आणि आपल्यासाठी आणि आपल्या परिवारासाठी आशीर्वाद मागावे.